माऊली, मी कार्तिक महाराज राऊत, श्री गुरुकृपा वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची. मी आपल्यासमोर गोनाबाईचा असा सुंदर असा अभंग म्हणून दाखवणार आहे. सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. आषाढी एकादशीला साधू संत होती गोळा, आषाढी एकादशीला साधू संत होती गोळा, साधू संत होती गोळा तुझ्या दर्शनाला, साधू संत होती गोळा तुझ्या दर्शनाला. सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. दही भात याचा काला हका मारितो ग त्याला, दही भात याचा काला हका मारितो ग त्याला. चला चला देवराया चला भोजनाला, चला चला देवराया चला भोजनाला. सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. गोनाबाई बोले माझा विठू ग सावळा, गोनाबाई बोले माझा विठू ग सावळा, वेड लावून या गेला साऱ्या जगाला, वेड लावून या गेला साऱ्या जगाला. सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्माबाई तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. रामकृष्ण.